नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केंद्रप्रमुख भरती बघा, आज झालेला जो पेपर आहे, आज झालेला पेपर म्हणजे दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजीचा आजचा हा पेपर असणार आहे. या पेपरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते, ओके, तर ते प्रश्न हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. उद्या होणाऱ्या परीक्षेकरता नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वप्रथम बघा, या ठिकाणी मराठी व्याकरण या घटकावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आले होते. कुठले प्रश्न विचारण्यात आले होते हे आपण या ठिकाणी बघूया. ओके, पहा आता मराठी व्याकरणावर विद्यार्थी मित्र आपल्याला संधी व शब्दसंग्रह या घटकावरती प्रश्न बघायला मिळाले होते. ओके, शब्द संधी आणि शब्दसंग्रह यामध्ये बघा आपल्याला सर्वप्रथम जर म्हटलं तर आपल्याला या ठिकाणी बघा गिरीश हा जो शब्द आहे, ओके, गिरीश या शब्दाचा योग्य संधी विग्रह आपल्याला ओळखायला सांगलं होतं. ओके, गिरीश या शब्दाचा योग्य संधी विग्रह काय आहे हे आपल्याला ओळखायला सांगलं होतं. तर बघा याचं काय होतं, गिरी अधिक ईश हे या प्रश्नाचं योग्य सूत्र. आणि हा काय तर दीर्घत्व संधीचा हा प्रकार आहे. ओके, काय दीर्घत्व संधीचा हा प्रकार येतो. आता विद्यार्थी मित्रो, संधीचे आपण मग माहित आहे की संधी म्हणजेच काय, या ठिकाणी काय असतं तर जोड शब्द तयार करताना पहिला आणि शेवटचा स्वर एकमेकांमध्ये मिसळतो. संधी म्हणजे काय, साधने किंवा जोडणे होय. ओके, संधी म्हणजे काय तर साधने किंवा जोडणे असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. ओके, त्यामुळे सर्वांनी संधी हा टॉपिक उद्या होणाऱ्या परीक्षेकरता महत्व करून जायचा आहे. संधीचे विद्यार्थी मित्रो प्रकार पडतात. ओके, संधीचे किती प्रकार पडतात एकूण 3. एक म्हणजे स्वरसंधी, दुसरा एक पडतो तो म्हणजे कोणता, तर दुसरा प्रकार आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो व्यंजन संधी. ओके, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी असे संधीचे 3 प्रकार पडतात आणि प्रत्येक टॉपिकवर आपल्याला प्रश्न बघायला मिळणार. ओके, एक स्पेशल व्हिडिओ आपण यावरती घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा काय दीर्घत्व संधीचा प्रकार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मतैक्य. ओके, मतैक्य या शब्दाचा विग्रह कसा आहे. बघा मैतैक्य या शब्दाचा विग्रह कसा होतो तर मत अधिक ऐक्य. कसा होतो, मत अधिक ऐक्य, मतैक्य हे या शब्दाचा विग्रह आहे. आणि हा जो आहे हा वृद्धादेश स्वरसंधीमधला प्रकार आहे. ओके, स्वरसंधीचा हा उपप्रकार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, बघा वाट. ओके, वाट या शब्दाचे एक वचन काय आहे? वाट या शब्दाचे एक वचन काय असतं तर वाट या शब्दाचे एक वचन वाटच होत असतं. ओके, काय असतं, वाटच या ठिकाणी होतं, त्यामुळे वाटच हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर आपल्याला म्हणीवरती प्रश्न विचारण्यात आला होता. ओके, म्हणी मन बघा या ठिकाणी असतील सीते तर जमतील भूते, काय असणार आहे भूते, ही म्हण त्या ठिकाणी विचारण्यात आली होती विद्यार्थी मित्र. असतील सीते तर जमतील भूते ही म्हण त्या ठिकाणी विचारण्यात आली होती, त्यामुळे सर्वांनी म्हण हा टॉपिक देखील कव्हर करायचा आहे. त्यानंतर याचा अर्थ काय आहे तर जोपर्यंत तुमच्याकडे पैसा किंवा सत्ता आहे तोपर्यंत लोक तुमच्या अवतीभोवती जमतात. ओके, जोपर्यंत तुमच्याकडे पैसा किंवा सत्ता आहे तोपर्यंत लोक तुमच्या अवतीभोवती जमतात असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खाली मुंडी पाताळ धुंडी. ओके, या म्हणीचा अर्थ आपल्याला विचारला जातो. ओके, खाली मुंडी पाताळ धुंडी ही जी म्हण आहे या म्हणीचा अर्थ काय होतो बरं, आपल्याला अर्थ विचारला होता. तर बघा, दिसायला गरीब किंवा साधा पण प्रत्यक्षात मात्र अतिशय धूर्त आणि खट्याळ माणूस असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. ओके, बघा हे झालं मराठी व्याकरणाचं. आता सगळ्यात महत्वपूर्ण म्हणजे शिक्षण संस्था. ओके, ज्या आहेत शिक्षण आणि संस्था ज्या आहेत याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारता होता आणि हा एकदम IMP घटक आहे. ओके, चला बघा आता यावरती कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारण्यात आले होते हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, या टॉपिकवर आपल्याला प्रश्न कसे विचारण्यात आले होते बरं. बघा, NCPCR चे पूर्ण रूप काय? ओके, फुल फॉर्म जो आहे आपल्याला NCPCR चा विचारला होता. NCPCR चा फुल फॉर्म काय आहे तर National Commission for Protection of Child Rights. Okay, म्हणजेच काय तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग असा याचा पूर्ण अर्थ आहे. ओके, NCPCR चा फुल फॉर्म डेफिनेटली पुढील परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्यामुळे सर्वांनी हे पॉईंट कव्हर करायचे आहेत. त्यानंतर UGC म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोग, तर याची स्थापना कधी झाली असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. तर विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना ही नोव्हेंबर 1956 मध्ये झाली होती. ऑप्शन नंबर या ठिकाणी बघा नोव्हेंबर 1956 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, केंद्र प्रमुख परीक्षेकरता महत्वपूर्ण IMP प्रश्न आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सोबतच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि या प्रश्नाने तुम्हाला PDF देखील मिळणार आहे. PDF मिळवण्याकरता तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून कमेंटमध्ये PDF message करायचा आहे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला ही PDF available होऊन जाईल. यानंतर पुढचा प्रश्न बघा, NCERT ची किती विभागीय केंद्रे आहेत? ओके, NCERT ची एकूण विभागीय केंद्रे किती आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. तर NCERT ची एकूण 5 विभागीय केंद्रे आहेत. किती आहेत? NCERT ची एकूण 5 विभागीय केंद्रे आहेत. यामध्ये अजमेर, भोपाळ, भुवनेश्वर, म्हैसूर आणि शिलाँग अशी 5 या ठिकाणी विभागीय केंद्रे दिसून येतात. यानंतर पुढचा प्रश्न बघा, TIFR म्हणजेच काय? Tata Institute of Fundamental Research. Okay, Tata Institute for Fundamental Research. Okay, या ठिकाणी याचे संस्थापक कोण होते? याचे संस्थापक होते डॉक्टर होमी जहांगीर भाभा. ओके, हे या ठिकाणी याचे संस्थापक होते. ऑप्शन नंबर या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की डॉक्टर होमी जहांगीर भाभा हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्र, या टाईपचे प्रश्न हे आजच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते. अजून प्रश्न आहेत, तुम्हाला कोणकोणते प्रश्न आले होते ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके, कमेंटमध्ये तुम्हाला तुमचा जर पेपर झाला असेल आणि तुम्हाला कोणत्या टाईपचे प्रश्न आले होते हे तुम्ही सांगायचे आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, NEP 2020. Okay, म्हणजेच काय तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 च्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा NEP 2020 ची जी मसुदा समिती होते तर या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर कोण होते? तर डॉक्टर के कस्तुरी रंगन हे अध्यक्ष होते. कोण होते? डॉक्टर के कस्तुरी रंगन हे NEP 2020 चे अध्यक्ष त्या ठिकाणी होते विद्यार्थी मित्र. ओके, क्लिअर आहे सर्वांना? NEP 2020 चे अध्यक्ष कोणते? डॉक्टर के कस्तुरी रंगन हे त्या ठिकाणी अध्यक्ष होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, ELFU, okay, ELFU म्हणजेच काय तर English and Foreign Language University. Okay, English and Foreign Languages University चे मुख्य कार्य काय आहे? ओके, काय आहे मुख्य कार्य त्या ठिकाणी? तर इंग्रजी आणि परकीय भाषांचे उच्च दर्जाचे शिक्षण, प्रशिक्षण आणि संशोधन करणे हे त्याचं मुख्य कार्य आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा काय होता विद्यार्थी मित्रो, नीरज चोपडा. आता या ठिकाणी हा प्रश्न चालू घडामोडीवर आधारित आहे. ओके, हा प्रश्न कशावरती दिसतोय? तर हा प्रश्न आपल्याला चालू घडामोडीवर आधारित दिसतोय. नीरज चोप्राने 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती मीटर भाला फेकून रौप्य पदक जिंकले? ओके, बघा 2024 मध्ये जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा झाली होती तर त्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये किती मीटर भाला फेकून त्यांनी रौप्य पदक जिंकले? तर 89.45 मीटर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, 89.45 मीटर एवढा लांब त्यांनी भाला फेकून काय तर रौप्य पदक हे जिंकले होतं. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी, ओके, नया सवेरा, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी नया सवेरा किंवा संबंधित उडान ॲप ही योजना जी आहे कशासाठी आहे? ओके, ही योजना कशासाठी आहे? तर अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे मोफत प्रशिक्षणासाठी, ओके, याकरता हे आहे. ओके, जे अल्पसंख्याक विद्यार्थी आहेत त्यांना स्पर्धा परीक्षेचं मोफत प्रशिक्षण आणि मिळावं, कोचिंग मिळावी यासाठी त्यांना सहाय्य करणे याकरता उडान ॲप आहे किंवा नया सवेरा हे ॲप त्या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रो, याच टाईपचे प्रश्न तुम्हाला उद्याच्या परीक्षेमध्ये दिसतील. IMP questions आहेत, त्यामुळे सर्वांनी हे क्वेश्चन्स करून जायचे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच शिक्षक भरती करता महत्त्वपूर्ण परीक्षा TET तसेच CTET चे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती डेली अपलोड करत असतो, ते व्हिडिओज देखील तुम्ही बघायचे. जर तुम्ही TET ची परीक्षा करत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, या टाईपचे PDF देखील नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतात. यानंतर पुढचा प्रश्न घेऊया, संप्रेषणाचा, ओके, म्हणजेच कम्युनिकेशनचा योग्य क्रम कोणता? बघा, संप्रेषणाचा योग्य क्रम मध्ये काय, प्रथम स्थानी येतो प्रेषक, ओके, ज्याला पाठवायचा आहे तो, ओके, जो पाठवणार आहे तो सेंडर, त्यानंतर संदेश, कोणता मेसेज आहे तो, त्यानंतर मीडियम म्हणजेच माध्यम म्हणजे चॅनल, त्यानंतर येतो ग्राहक रिसिव्हर, आणि सगळ्यात शेवटी येतो ते म्हणजे फीडबॅक म्हणजे प्रतिसाद. ओके, हा याचा योग्य क्रम, कम्युनिकेशनचा योग्य क्रम काय, तर या पद्धतीचा कम्युनिकेशनचा योग्य क्रम आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न आहे, विशेष गरजा असलेले शिक्षण हा जो टॉपिक आहे या ओके स्पेशल एज्युकेशन या टॉपिकवरती काही प्रश्न आले होते, तर ते प्रश्न कोणते होते ते देखील या ठिकाणी आपण बघणार आहोत. ओके, पहा आता या ठिकाणी कोणते प्रश्न आहेत. अध्ययन अक्षम, ओके, लर्निंग डिसॅबिलिटी विद्यार्थ्यांना काय संबोधले जाते? ओके, तर त्या अशा विद्यार्थ्यांना काय संबोधले जात असतं बरं? तर अशा विद्यार्थ्यांना दिव्यांग सक्षम किंवा विशेष गरजा असणारी मुले असे म्हणतात. ओके, यांना काय म्हणतात? दिव्यांग. ओके, सरळ सरळ अध्ययन अक्षमला काय म्हणतात आपण? तर त्यांना आपण दिव्यांग म्हणून ओळखतो. ओके, दिव्यांग हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मराठी पत्रकार दिन, मराठी पत्रकार दिन कधी असतो? कधी असतो मराठी पत्रकार दिन? तर 6 जानेवारी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रो, 6 जानेवारी हा दिवस आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, का? तर त्यांनी मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक देखील त्यांना म्हणतात. तर त्यांनी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र जे आहे त्यांनी सुरू केलं होतं. ओके, दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र त्यांनी सुरू केलेलं होतं. बघा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीचे हे जे काही प्रश्न होते हे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत, जे की आजच्या शिफ्टमध्ये काय विचारण्यात आले होते, जे आपल्याला मिळाले होते. जर अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सेंड करायचे आहेत. ओके, कमेंटमध्ये तुम्ही ते मला सेंड करायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, सर्वांनी काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे सर्वांनी जे आहे आपलं चॅनल हे सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.